थंडीच्या दिवसात काहीतरी गरमागरम खायला मिळालं ना तर खूप मजा येते. आज आपण गूळ घालून पारंपरिक पद्धतीने कणकेचा शिरा बनवणार आहोत. कणकेचा शिरा म्हणजेच गव्हाच्या पिठापासून गुळाचा शिरा बनवणार आहोत. थंडीमध्ये शरीराला उष्णता देण्याकरिता आपण गुळाचे वेगवेगळे पदार्थ बनवत असतो. त्याच्यातलाच एक पारंपरिक पदार्थ म्हणजे गुळाचा शिरा. नमस्कार, मी पल्लवी, स्वागत आहे तुमचं माझ्या किचनमध्ये. चला तर वेळ वाया न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम इथे मी एक मोठं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यात आपण एक वाटी गूळ घालून घेणार आहोत. शक्यतो गूळ आपल्याला बारीक चिरूनच वापरायचा आहे. एक वाटी गुळासाठी आपल्याला दोन वाटी पाणी वापरायचं आहे. सगळी साहित्य आपल्याला एका वाटीच्या मदतीनेच मोजून घ्यायचं आहे. आता आपण हे पातेलं गॅसवरती ठेवून आपल्याला फक्त याच्यातलं गूळ वितळेपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. गूळ आपल्याला सारखं तळापासून हलवत हे सतत मिक्स करत राहायचं आहे. आपल्याला याचा पाक वगैरे करून घ्यायचा नाही, फक्त गूळ वितळेपर्यंत आपल्याला हे उकळून घ्यायचं आहे. उकळी वगैरे येऊ देण्याची काही गरज नाही. आणि आपला गूळ छान वितळलेला आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया. गॅस बंद करून आपण याच्यावरती एक झाकण ठेवून असंच आपल्याला हे बाजूला ठेवून द्यायचं आहे. शिरा बनवण्याकरिता इथे मी गॅसवर एक जाड बुडाची कढई ठेवलेली आहे. त्याच्यात आपण ज्या वाटीने गूळ घेतलेला होता त्याच वाटीने एक वाटी तूप घेतलेलं आहे. तूप आपल्याला वितळून घ्यायचं आहे, म्हणजे एकदम पातळ पण नको आणि घट्ट पण नको. एक वाटी तुपापैकी थोडंसं तूप आपण बाजूला ठेवून घेऊया. तूप चांगला गरम झाला की नाही याच्यात थोडंसं पीठ घालून बघायचं आहे आणि आपला तूप व्यवस्थित तापलेला आहे. याच्यात आपण मोजून एक वाटी गव्हाचं पीठ घालून घेऊया. पीठ आपल्याला आपण नेहमी चपातीला वापरतो ना त्याच्यापेक्षा थोडंसं जाडसर घ्यायचं आहे. पीठ हलकंसं जाडसर घेतलं ना तर शिरा आपला छान मोकळा तयार होतो. सुरुवातीला आपल्याला गॅस अगदी मंद ठेवून आपल्याला गव्हाचं पीठ तुपात सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता हळूहळू गव्हाच्या पिठाने सगळं तूप शोषून घेतलेलं आहे आणि पिठाचा रंग देखील थोडा थोडा बदललेला आहे. गव्हाच्या पिठात काही गुठळ्या तयार झाल्या असतील तर आपल्याला हे एका चम्मचच्या मदतीने हलक्यासा प्रेशर देऊन सगळ्या गुठळ्या मोडून घ्यायच्या आहे आणि पीठ आपल्याला हलकासा तांबूस रंग येईपर्यंत चांगला भाजून घ्यायचा आहे. आता आपण जे थोडंसं तूप बाजूला ठेवलं होतं ते थोडं थोडं करून आपल्याला घालायचं आहे. आता मी एक चम्मच इतकं तूप घालून घेतलेलं आहे. याच्यात मी थोडंसं जायफळ खिसून घातलेलं आहे, याच्याने टेस्ट चांगली येते. आता परत आपण हे सगळं भाजून घेऊया आणि आपला पीठ छान सोनेरी रंगावर भाजून झालेला आहे. आता आपण गुळाचं पाणी तयार करून घेतलेला होता ते सुद्धा घालून घेऊया. गुळाचा पाणी घालत असताना आपल्याला पाणी थोडं थोडं करून घालायचं आहे, म्हणजे कढई तूप सगळं गरम असतो, त्यामुळे आपल्या अंगावर शिंतोडे किंवा हाताला वाफ लागण्याची शक्यता असते, त्यामुळे पाणी थोडं थोडं करून घालायचं आहे. आता पाणी घालून झाल्यानंतर आता हे सगळं आपण एकदा मिक्स करून घेऊया. सुरुवातीला आपलं मिश्रण बघा किती पातळ होता, आता हळूहळू घट्ट होत आलेला आहे. आपल्याला गॅस अगदी मंद करून हे शिजवून घ्यायचं आहे. आता झाकण झाकून आपल्याला गॅस अगदी मंद ठेवायचा आहे आणि दोन मिनिटाची वाफ काढून घ्यायची आहे. आणि दोन मिनिटानंतर बघू शकता आपला मऊसूद शिरा तयार झालेला आहे आणि तूप बघा अगदी सेपरेट झालेला आहे. नेहमी आपण ज्या पद्धतीने शिरा करतो त्यापेक्षा वेगळ्या पद्धतीने आपण आज शिरा तयार केलेला आहे. गूळ किंवा साखर आपल्याला पाण्यात विरघळूनच घ्यायची आहे, त्यामुळे आपला शिरा चिकट होत नाही, त्याचसोबत मऊसूद तयार होतो. आपला हा अतिशय पौष्टिक गूळ घालून गव्हाच्या पिठापासून तयार केलेला रसरशीत गुळाचा शिरा तयार झालेला आहे. थंडीमध्ये असे गरमागरम पदार्थ लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच खायला आवडतं. तुम्ही हे गव्हाच्या पिठाचा पौष्टिक शिरा तुमच्या मुलांच्या डब्यात देखील देऊ शकता. अगदी दिवसभर सुद्धा हा शिरा इतका मऊसूत राहतो, मुलं देखील आरामात खाऊ शकतील. सध्या थंडीचे दिवस चालू आहे, तुम्ही हा शिरा सकाळी सकाळी नाश्त्याला जर बनवला तर सगळे एकदम आवडीने खातील. त्याचसोबत हा शिरा पौष्टिक देखील आहे आणि पोटभरीचा सुद्धा आहे. कसा वाटला हा आजचा कणकेचा शिरा कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हीसुद्धा माझ्या या पद्धतीने घरी शिरा नक्की बनवून बघा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.